हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता सगळ्यांनाच माहिती आहे की आता थोडाफार उन्हाळा सुरू झालेला आहे. थोडाफार म्हणायला नाही, तसं तर बऱ्यापैकी झालं आहे. जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा आपल्याला काय उन्हाळा आहे ते कळतं, घरात बसून तेवढं ऊन जाणवत नाही. तर उन्हाळ्यासाठी म्हटलं तर आपल्याला खूप थंड थंड गोष्टी खायच्या इच्छा होतात. तर तसंच मग घरामध्ये पण आपल्याला खूप काही प्रत्येक वेळेला आईस्क्रीम आणावीशी वाटते किंवा कुठलं पण थंड सरबत, थंड पाणी जे काही आहे ते उन्हाळ्यामध्ये ऊन बाहेर लागत असल्यामुळे आतमध्ये आपल्याला घरी बसून थंडच खावंसं वाटतं किंवा प्यावंसं वाटतं. तर त्यामुळे मग मी पण आज म्हटलं की चला तुमच्यासोबत असं काही शेअर करूया जेणेकरून तुमचाही फायदा होईल आणि तुम्हाला पण मी कसं बनवते ते नक्की कळेल. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत हा असा प्रकार आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतो आणि तो आपल्या शरीरासाठी हेल्दीसुद्धा असतो. तर तेच मी आज तुमच्यासोबत लिंबू सरबत कसं बनवायचं तर ते शेअर करणार आहे. म्हणजे बरेच दिवस टिकवण्यासाठी, कारण प्रत्येक वेळेला आपण लिंबू आणणार आणि मग ते कट करणार, परत सरबत बनवणार, यामध्ये भरपूर वेळ जातो. तर मी लिंबू सरबत ऑलरेडी बनवून ठेवणार आहे. तर ते कसं बनवायचं तर ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला घरच्या घरी जे काही सामान असतं तेच लागणार आहे, जसं की लिंबू झाले, साखर झाले आणि थोडंसं मीठ, एवढंच त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर आपल्याला लिंबू सरबत बनवण्यासाठी मोठे मोठे लिंब घ्यायचे आहेत आणि मेन म्हणजे पिवळी चांगली लिंब घ्यायची आहेत फ्रेश. पण माझ्याकडे जी काही लिंब आहेत तर ते ऑलरेडी माझ्याकडे लिंबू आहेत, मी काही म्हणजे आता आणायला गेली नाही आहे. त्यामुळे जे काही लिंबू आहेत आणि भरपूर लिंबू आहेत त्यामुळे मी त्याच लिंबांचं सरबत बनवणार आहे. तर तुम्हाला आधी दाखवते. तर हे बघा, माझ्याकडे अशी लिंब आहेत, पण हिरवी लिंब आहेत आणि भरपूर लिंब आहेत. लोणचं म्हटलं तर लोणचं पण माझ्याकडे ऑलरेडी आहे, त्यामुळे म्हटलं की आता सरबत लहान मुलं पण असतील त्यांना पण आपण घरच्या घरी पटकन देऊ शकतो, दोन सेकंदामध्येच होतं. तर मग तेच बनवूया. त्यामुळे चला आता हे लिंबू सरबतचं जे काही लिक्विड आहे ते आपण बनवून घेऊया. तर सगळ्यात आधी मी हे लिंबू स्वच्छ धुवून कट करून याचा आपल्याला रस काढून घेणार आहे, लिंबाचा रस. तर एका बाउलमध्ये रस काढून घेणार आहे आणि जेवढा बाउल रस होईल तेवढ्याच त्याच्या डबल साखर वापरायची. पण जर तुम्ही खूप जास्त थोडंसं म्हणजे गोड लागत असेल कोणाला तर तुम्ही म्हणजे जेवढा बाउल आपण लिंबाचा रस घेतोय त्याच्या अडीच पट आपल्याला साखर घ्यायची आहे. तर चला मी तुम्हाला ते दाखवते आधी आणि दाखवत दाखवत सांगते सुद्धा. So stay tune.
सगळी लिंब स्वच्छ धुवून मी मधल्या साईडने कट करून घेते. लिंबू कट करताना कधी पण मधून कट करायचा, जेणेकरून लिंबाचा सगळा रस प्रॉपरली निघतो. तर त्यामुळे मी अशा प्रकारे सगळे लिंबू कट करून दोन भाग करून घेतलेत. त्यानंतर लिंबू स्क्वीझरने आपल्याला हे लिंबू सगळे असे पिळून घ्यायचे आहेत आणि असंच एका बाउलमध्ये आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. सगळा रस काढून झाल्यानंतर हा बाउल चेक करायचा आहे की म्हणजे बाउल जेवढा आहे रस तेवढेच आपल्याला अडीच वाटी साखर घ्यायची आहे. तर आता एक बाउल पूर्ण लिंबाचा रस आहे त्याप्रमाणेच मी अडीच वाटी साखर घेते आणि जास्त जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही तीन वाटी साखर घेऊ शकता, पण अडीच वाटी ठीक आहे म्हणून मी अडीच वाटीच घेतलेला आहे. आणि जेवढी आता साखर टाकली आहे त्या दीड वाटी मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. अशा प्रकारे आता आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे आणि कंटिन्युअसली याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून पूर्ण साखर विरघळली पाहिजे आणि त्यानंतर याचा आपल्याला पाकसुद्धा बनवून घ्यायचा आहे. कंटिन्युअसली हलवत राहिल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटांनी परत आपल्याला चेक करायचे की पाक झालाय की नाही. तर त्यासाठी एक मी वाटी घेतली आहे आणि वाटीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि यातला जो पाक आहे याचे दोन तीन थेंब त्या वाटीमध्ये सोडायचे आणि चेक करून घ्यायचं. हाताने जर आपण चेक करायला गेलं तर हाताला चटके बसणार, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचे. तर जो काही पाक आहे तो एकजीव झाला पाहिजे, पण हा पाक एकजीव झालेला नव्हता, त्यामुळे मी अजून पाच मिनिटे गॅसवरती ठेवणार आहे. आणि पाक करताना एक काळजी घ्यायची की खूप जास्त कडक पाकसुद्धा बनवायचा नाही आहे, जेणेकरून त्याची नंतर मग साखर होते आणि मग ते लिंबू सरबत पिण्यासाठी आपल्याला तेवढं चांगलं वाटत नाही. त्यामुळे अशा प्रकारे मी आता याचा पूर्ण असा पाक बनवून घेत आहे. तर फायनली याचा पाक झालेला आहे आणि जो आपण लिंबाचा रस वाटीमध्ये काढला होता तो याच्यामध्ये घालायचा आणि पूर्ण आता हे हलवत गॅसवरती एक तीन चार मिनिटासाठी ठेवून घ्यायचे. तर अशा प्रकारे पूर्ण आता मी हलवून हे घेणार आहे आणि पूर्ण हलवून झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे जे सगळं मिश्रण आहे ते मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर खूप छान असं आपलं झटकीपट लिंबू सरबत बनतं, त्यामुळे तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. एकदम साधी सिंपल अशी रेसिपी आहे. कधी पण आपण लिंबू सरबत जेव्हा पाहिजे, जेव्हा इच्छा होईल तेव्हा आपण करू शकतो. त्यानंतर मी सगळं थंड झाल्यानंतर एका काचेच्या या बाटलीमध्ये भरून ठेवलं आहे. तर शक्यतो काचेचीच बॉटल प्रेफर करा, म्हणजे हे खराब होणार नाही आणि बरेच दिवस टिकू शकतं.
तर लिंबू सरबत तर आपलं तयार आहे, पण हे बनवायचं कसं ते पण मी तुम्हाला सांगते. तर दोन चमचे आपल्याला हा लिंबाचा जो लिक्विड बनवलेला आहे सरबताचा तर तो घ्यायचा आणि याच्यामध्ये किंचित म्हणजे चिमूटभर मीठ घालायचे. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे थंड. तर तुम्ही बर्फाची स्लाईससुद्धा घालू शकता, तर आईस क्यूब सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. आणि अशा प्रकारे नंतर चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तर हा आपला झटकीपट लिंबाचा र सरबत तयार झालेला आहे. I hope तुम्हालाही नक्कीच आवडला असेल, तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आमच्या टियाने लगेच पिऊनसुद्धा टाकला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.